वांग्यांना चांगलं भात, तिखट डाळ आणि त्याबरोबर हे भरलेलं वांग, एकदम भारीचं जेवण लागतं. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर vangyachi bhaji सर्वच जण बनवतात आणि प्रत्येकाकडे ही भाजी बनवली जातेच. पण मी आज ज्या दोन रेसिपी दाखवणार आहे वांग्याच्या भाजीच्या, ती माझ्या आईची स्पेशालिटी आहे आणि बहुतेक करून आमच्याकडे कोकणामध्ये या दिवसांमध्ये अशा प्रकारची भाजी बनवली जाते. करायला सोपी आहे आणि तेवढी ती चविष्ट सुद्धा लागते. चला तर सुरुवात करूया. तर पहिली भाजी आहे वांग्याची हिरव्या मिरचीची बनवणार आहे. तर त्यासाठी बघूया काय काय साहित्य लागतं ते. तर इथेही मी पाव किलो वांगी घेतली आहे. आमच्याकडे अशा प्रकारची ना मोठी वांगी मिळतात, हिरवी असतात आणि ती गावठी असतात, त्याच्यामुळे त्याची भाजी अजून चविष्ट लागते. पण इथे काही तसली वांगी मिळत नाही, त्यामुळे मी ही वांगी वापरतेय. तर आता ही वांगी मी धुवून घेतलेली आहेत, तर यांना आता कट करून घेते. जी कोण कोकणातली बघत असतील त्यांना माहिती आहे आपल्याकडे कोणती वांगी मिळतात, कारण सध्या आता लोकांची परडी सुरू झाली आहे, तेव्हा विकायला सुद्धा येतात तशा प्रकारची वांगी. याही वांग्यांची भाजी चांगलीच लागते. एक शपथ पहिलंच वांग खराब, पहिलंच वांग खराब झालं, किडकं निघालं. आता दुसरं कापते. नाही, सगळीच किडकी.
My God.
हे तरी बघते आता कसं आहे. हे ठीक आहे. अशा मी फोडी करून घेते वांग्याच्या. आणि वांग लगेच पाण्यात टाकायचं, नाहीतर काय होतं, काळं पडतं. सकाळी नाश्त्याला आमच्याकडे पेज असते आणि त्या पेजेबरोबर खाण्यासाठी अशा प्रकारची भाजी बनवली जाते. आमच्याकडे कोकणामध्ये दुसरा काय नाश्ता नसतो, उठलं की सकाळी 10 वाजता पेज असते. एकदम पचायला पण हलकं आणि खायला पण बरं असा नाश्ता असतो. त्यामध्ये घालण्यासाठी हा एक मी बटाटा घेतला आहे, त्याच्याही फोडी करून घेते. त्यानंतर एक टोमॅटो घेतला आहे, त्यालाही बारीक कट करून घेऊया. एक कांदा, त्यालाही कट करते.
4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तर त्या अशा मी उभ्या कट करून घेणार आहे, एकदम बारीक करणार नाहीये. उभ्या कट करून घेतल्या ना की काय काय जणांना तिखट खायला आवडत नाही, तर त्या मिरच्या अशा ह्या अलगद बाजूला काढून टाकू शकतात, म्हणून अशा उभ्या घालायच्या, कारण खूप तिखट मिरची असली तर खाताना खूप तिखट लागतं ते. तुमच्या आवडीप्रमाणे मिरची घालू शकता, कमी जास्त करू शकता. तर आता ह्या सर्व भाज्या कट करून झाल्या आहेत. आता थोडी कोथिंबीर घ्यायला विसरली, ती सुद्धा आता कट करून घेऊया. तर आता सर्व आपलं कापून झालेलं आहे, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर. आता भाजी बनवायला घेऊया. तर इकडे मी कुकर ठेवलाय, तुम्ही टोपामध्ये किंवा कढईमध्येही बनवू शकता, पण कुकरमध्ये पटकन होते म्हणून मी कुकरमध्ये करतेय. घाई असेल ना तेव्हा कुकरमध्ये बनवायची, पटकन होऊन जाते. कुकर गरम झालाय, त्यामध्ये घालूया 2 ते 3 चमचे तेल. तेल तापलंय, आता त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालूया अर्धा चमचा जिरं. जिरं आणि मोहरी तडतडली आहे, आता त्यामध्ये घालूया हिरवी मिरची. मिरची चांगली आता भाजली आहे, आता त्यामध्ये घालूया हा कांदा. कांदा थोडा लाल झाला की हा घालूया टोमॅटो. त्यानंतर टाकूया थोडी हळद. हे सर्व परतून झालंय, आता त्यामध्ये घालूया हे वांगा आणि बटाटे कापून ठेवले आहेत. आणि अजून एक त्यामध्ये मी स्पेशल पदार्थ घालणार आहे, तो म्हणजे काजूचे गर. आमच्याकडे आता जेव्हा भाजी बनवतात तेव्हा ओले काजू असतात आणि त्याचे गर घालतात ओल्या काजूचे, त्यामुळे भाजी अजून चविष्ट लागते. पण इथे आपल्याला ओले काजू मिळत नाही, तर मी सुके काजू भिजत घातले 1 तास आणि आता ते या भाजीमध्ये घालणार आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किती कमी जास्त घेऊ शकता. हे मी इथे 20 ते 25 काजूगर घेतले आहेत आणि त्याचे 2 भाग करून घेतले आहेत, हे बघा. आता ते यामध्ये घालूया. चवीला मीठ आणि अजून एक म्हणजे हे इथे मी ओलं खोबरं वापरणार आहे. हे बघा, ओल्या खोबऱ्याशिवाय भाजी चविष्ट लागत नाही, तर हे ओलं खोबरंही त्यामध्ये घालणार. त्याला चांगलं मिक्स करूया. आता यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, मी आता याच्यामध्ये काजू जे भिजत घातले आहेत ना तेच पाणी वापरणार आहे, कारण वांग्याच्या भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे थोडंसंच पाणी घालायचं, कारण ही भाजी अशी ना वाफेवरच चांगली होते.
चांगली मिक्स करून घ्यायची. आणि तुम्ही जर अशीच गॅसवर भाजी करत असाल, समजा कढईमध्ये जर करत असाल ना, तर खोबरं आणि त्यामध्ये शेवटी घालायचं. आधी भाजी शिजवून घ्यायची आणि उतरायच्या आधी 5 मिनिटं ओलं खोबरं घालायचं. पण मी आता हे कुकरला लावते म्हणून मी एकत्रच घातलंय सगळं. आता झाकण लावूया. तर आता ह्या भाजीचा कुकर थंड होऊ दे, तोपर्यंत मी तुम्हाला दुसरी भाजी दाखवते. आता ही भाजी झाली व्हेजवाल्यांसाठी. आता दुसरी जी भाजी दाखवणार आहे ती नॉनव्हेजवाल्यांसाठी. बहुतेक अशी भाजी बनवण्यासाठी शक्यतो शेंगदाण्याचं कूट वापरलं जातं, पण आमच्याकडे शेंगदाण्याच्या कुटाऐवजी हा पदार्थ वापरला जातो. तर ही आहे सुकी कोली, म्हणजे बारीक, याला काही जण जवला पण म्हणतात, आम्ही आमच्याकडे याला सुंगट म्हणतो. तर हिचा वापर आपण वांग्याची भाजी बनवण्यासाठी करणार आहोत. तर पहिलं काय करायचं, हिला भाजून घ्यायचं. काही जण कच्चीही वापरतात, ही अशीच त्या भाजीमध्ये वापरतात, पण मी काय करते, भाजून घालते. भाजून घातल्यामुळे काय होतं, त्याची चव चांगली लागते आणि खायला पण बरं वाटतं. तवा तापलाय, गॅस स्लो करायचा, एकदम फास्टवर केलं तर काय होतं, ती करपू शकते. स्लो गॅसवर हिला भाजून घ्यायची. मासे मटण खाणाऱ्यांना वांग्याची भाजी आवडतच नाही, तर अशा प्रकारे जर बनवली ना तर त्यांना नक्कीच आवडेल आणि आवडीने खातील ही भाजी. तर तुम्ही जर बनवली नसेल अशा प्रकारे तर एकदा बनवून बघा, म्हणजे मासे मटण आवडणाऱ्यांसाठी आहे, व्हेजवाल्यांसाठी नाही. तर ही भाजून झाली आहे, आता गॅस बंद करूया आणि हिला लगेच काढून घ्यायची, नाहीतर ती करपू शकते. त्यासाठी आता इथे मी ही 8 वांगी घेतली आहे, छोटी छोटी वांगी, भरलेली वांगी बनवतात तशीच ही छोटी वांगी घ्यायची. त्याला मी कट लावून घेतले. कट करताना बघायचं आतमध्ये किडकी आहेत की चांगली आहेत ते. तर हे माझं झालेलं आहे. आता त्यामध्ये घालण्यासाठी हे मी खोबऱ्याचं वाटण घेतलंय छोटी वाटीभर. तर यामध्ये ओलं खोबरं, लसूण, कांदा आणि आलं असं यामध्ये सर्व घातलेलं आहे. तुम्हाला जर या वाटणाचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक देऊन ठेवते मी डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. बरेच जण असं सांगितलं की विचारतात वाटणाचा व्हिडिओ दाखवा म्हणून सांगतात, तर या वाटणाचे अजून 2 व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. दोन्ही व्हिडिओंची मी लिंक देते. तर हे खोबरं आहे, थोडी कोथिंबीर, एक टोमॅटो बारीक कट केलेला, एक कांदा कट करून घेतला आहे. तर आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार, पण त्याआधी मी यामध्ये मसाला घालणार आहे. तर हा माझा मालवणी मसाला आहे, तुम्ही तुमच्याकडे जो असेल तो मसाला वापरू शकता.
तर 1.5 चमचा मी मसाला वापरते, चवीला मीठ. आणि आता हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि ही सुंगट. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही, या कांद्याच्या आणि टोमॅटोच्याच पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता या वांग्यांमध्ये असं भरून घेऊया. अशा प्रकारे आता सर्व वांग्यांमध्ये हे वाटण भरून घेते. तर इथे आपली ही सर्व वांगी भरून झाली आहे आणि हे जे उरलेलं वाटण आहे ते ग्रेव्हीसाठी लागणार म्हणून मी हे जास्त केलेलं आहे. तर ही सुद्धा भाजी मी कुकरमध्येच बनवणार आहे. तर पहिल्यांदा आपण केलेली भाजी जी आहे ती काढून घेऊया. तुम्हाला दाखवते भाजी कशी झाली आहे ते. तर ही बघा, भाजी आपली मस्त तयार झाली आहे. तर हिला आता ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया. जर तुम्ही अशी भाजी कधी बनवली नसेल तर अशा प्रकारे एकदा बनवून बघा, एकदम भारी मस्त चविष्ट होते आणि काजूगर असल्यामुळे तर ती अजूनच चविष्ट लागते. तर आपली ही भाजी तयार झाली आहे. वरून घालूया थोडी कोथिंबीर ओली. आणि भाजी कशी झाली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. कुकरमध्ये केल्यामुळे आपला वेळही वाचतो आणि गॅसही वाचतो, दोन्ही वाचतो. त्यामुळे शक्यतो कुकरमध्येच करायची, पटकन सुद्धा होते. कुकर गरम झालाय, त्यामध्ये घालूया 4 चमचे तेल. तर तेल तापलंय, तर त्यामध्ये पहिल्यांदा मी ही वांगी घालणार आहे. वांग्यांना चांगलं तेलामध्ये जरा परतून घ्यायचं. हे बघा, वांगी तेलामध्ये चांगली फ्राय झाली आहे, त्यांचा कलर बदललाय. अशी करून घेतली ना की अजून जरा भाजी ही चविष्ट लागते. हे बघा, वांगी फ्राय झाली आहे. आता हे जे वाटण उरलंय ते यामध्ये घालणार आहे. आणि वाटणही जरा परतून घेऊया तेलामध्ये. ही वांगी आणि वाटण चांगलं परतून झालेलं आहे. तर यामध्ये घालूया थोडं पाणी. जवळजवळ मी 1 वाटी पाणी घातलंय, म्हणजे वांगी चांगली मऊ शिजली जातात. आणि आता याला झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. तुम्ही अशा या दोन्ही पद्धतीने भाजी बनवून बघा आणि तुम्हाला आवडली तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुकर थंड झालाय. तर हे बघा, ही भाजी मस्त तयार झाली आहे. सुंगट घातल्यामुळे नॉनव्हेजवाल्यांचा आवडीचा सुगंध येतोय, त्याला लगेच खावंसं वाटतंय आणि एकदम मस्त शिजलंय वांग. हे तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा तिखट डाळ असेल त्याबरोबरही मस्त लागतं. भात, तिखट डाळ आणि त्याबरोबर हे भरलेलं वांग एकदम भारीचं जेवण लागतं.
वांग खायला कंटाळे करणारे सुद्धा ना आवडीने खातील हे वांग, एवढं भारी होतं. तर व्हेजवाल्यांसाठी व्हेज भाजी, नॉनव्हेजवाल्यांसाठी नॉनव्हेज भाजी अशा दोन्ही भाज्या तयार झाल्या आहेत. तर तुमच्यापैकी किती जण व्हेज आणि नॉनव्हेज आहेत ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. आणि याआधी मी कोबीची एक रेसिपी बनवली आहे नाश्त्यासाठी, ते इथे जाऊन बघा, क्लिक करून तुम्हाला ती रेसिपी बघता येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.